आपण जामनेर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. या वगारीची एक कहाणी आहे, अजब वगार की गजब कहाणी आहे. या ठिकाणी या वगारीला अ, चोरून नेण्यात आलेलं होतं किंवा अ, ती गायब झालेली होती. या ठिकाणी ती गेल्या दीड वर्षापासून ही वगार अ, नदीकिनारी बांधल्या जात होती, अ, तरी चरण्यासाठी सोडल्या जात होती.
चरेल चरण्यासाठी
तरी ही वगार दीड वर्षापासून इथून गायब झालेली होती. तरी आपल्याला आपल्यासोबत संदीप मोरे आहेत, यांचं काय म्हणणं आहे या वगारी संदर्भात आपण तेही जाणून घेऊया. संदीप भाऊ, आपल्याला आम्हाला सांगा की हे वगारची नेमकी काय अ, कहाणी आहे?
ही वगार नदीमध्ये समजा आमचे मामा अनिल सुरवाडे, हा विलास सुरवाडे हे वगार चारत होते. वगार चारत ते बकरी चारायचे नदीमध्ये ही वगार चरल्या जात होती. चरल्या जात असताना काही वेळेस ते एखाद्या वेळेस घरी आले, वगार नदीमध्ये चरत होती.
हम्म.
चरत असताना ही वगार रस्ता चुकारली.
हम्म.
चुकारल्यानंतर ती गायब झाली. गायब झाल्यानंतर त्यांनी भरपूर बाजार वगैरे सर्व जामनेर तालुक्यात जेवढे बाजार असतील किंवा जळगाव जिल्ह्यात बाजार जेवढे असतील तेवढे शोधून पाहिले. आम्ही सुद्धा भटकलो. भटकत असताना ही वगार पाह पाहून पाहून खूप दिवस झाले. आज चौदा पंधरा महिन्याचा कालावधी झाल्यानंतर ही वगार एक आमच्याच वस्तीतले व्यक्ती त्यांनी ती वगार पाहिली, ती वगार बोंबलायला लागली आणि नंतर ते घरी येऊन सांगायला लागले की बा ही वगार तुझी वगार ह्या ह्या ठिकाणी आहे.
कोणी सांगितलं असं नेमकं तुम्हाला?
आमचे किशोर काका मोरे बकरी किंवा गाई गुरं चारतात, त्यांनी सांगितलं की बा तुझी वगार या या ठिकाणी आहे.
चालणार आहे. हम्म. गुराखी.
त्याच्यानंतर बरेचसे लोक त्या ठिकाणी गेले. जो जोही गेला, मी असेल किंवा बरेचसे आमच्या वस्तीतले असतील किंवा बाहेरचे असतील, या ठिकाणी सर्व आमचे बंधू भगिनी जे असतील त्या सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. प्रत्येकाने ज्या वेळेस गेले त्या ठिकाणी त्या वेळेला त्या वगारला बघितलं, त्या वेळेला ते बोलले की ही वगार तीच आहे. त्याच्यानंतर की बऱ्याचशा गोष्टी म्हणजे त्या वगारची जे ओळख परिचय आहे तो सग सर्व त्या वस्तीतला किंवा नदीच्या इकडचा काठला, गिरगाव कॉलनीतला, ज्या ज्या भागात ती वगार चरल्या जात होती त्या त्या ठिकाणी त्या वगारीचा ओळख परिचय आहे. आता त्या लोकांचं म्हणणं असं आहे की ह्या वगारचं जे पाडू आहे, पिल्लू आहे, ते सरासरी दीड ते दोन वर्षाचं आहे. पण ते बघितल्यानंतर आम्ही विचार केला की बा ते पाडू पिल्लू जे आहे ती जास्तीत जास्त अकरा ते बारा महिन्याचं आहे.
आणि नंतर बऱ्याचशा गोष्टी आमचे तिकडचे गुरं चारणारे, गाई गुरं चारणारे लोक असतील, त्यांनी सांगितलं की माझ्या ढोरात चरते.
हम्म.
दोनशे व्यक्तीकडून आम्हाला अशी माहिती मिळाली की बुवा ही तर कुमारबुवापासून घेतलेली आहे. दुसऱ्याला भेटलो तर त्यांनी सांगितलं की आम्ही तर हे दुसऱ्या व्यक्तीकडून घेतलेली आहे.
हम्म.
मग अशा माध्यमातून आम्ही तो त्या म्हशीचा तपास लावला की बुवा हे होऊ शकत नाही. त्या बाईच्या मुलाला विचारलं की बुवा हे वगार केवढ्याची घेतली, तर त्या मुलांचं सांगणं होतं की दोन हजार रुपयाची घेतली. त्या बाईचं म्हणणं पडलं की नाही नाही तीन हजार रुपयाची घेतली. मग याच्यातून आम्ही निष्कर्ष काढला की खरोखर ही वगार तीच आहे. ती का तर एखाद्या वेळेस एकच शब्द जर पडला असता तर आम्ही सुद्धा आशा केली नसती की ही आमची आहे.
आपण या जी वगार आहे ती गायब झाल्यानंतर किंवा चारायला गेल्यानंतर ती आली नसणार, तर या संदर्भात कुठेतरी कंप्लेंट दिली होती का पोलीस स्टेशनमध्ये असेल किंवा तक्रार केलेली होती का?
हं. हो हो कंप्लेंट दिली आम्ही आज. हो, कंप्लेंट दिली आहे, कंप्लेंट दिलेली होती आम्ही. त्या टायमाची आमच्या जो एन ओ सी सुद्धा आहे.
हां
कंप्लेंट दिलीचे जे माझ्याकडे अर्ज आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवू इच्छितो की त्या तारखेची तारीख आहे अठरा अकरा दोन हजार सतरा
हां हां
आणि आता ती सहा दोन दोन हजार एकोणीस या दिवशी सुद्धा कंप्लेंट दिली होती.
हां हां तरी तरी पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांचं काय म्हणणं आहे?
आमच्यापाशी सर्व काही आहे. हां, पोलीस कर्मचारी म्हणतात, पोलीस कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे की बुवा ही वगैरे आमची आता ती चौदा ते पंधरा महिन्यापासून त्यांच्याकडे आहे. चौदा ते पंधरा महिन्यापासून त्यांच्याकडे, आमचा तिच्याशी कोणताही सहवास नाही. आज ती पोलीस स्टेशनमध्ये फिरत आहे, आज आमचा कोणताही सहवास नाही, ते आमच्याजवळ येणारही नाही ना. हा,
मग हे काय प्रूफ करताय आता नेमकं?
आता हे प्रूफ करत आहे की बुवा दाखवत आहे की बुवा ही वगैरे आमच्या अंगावरची आज चौदा पंधरा महिन्यापासून हे तुमच्याजवळ आहे, तुम्ही प्रूफ करू शकता.
हां हां
आमच्याजवळ नाहीच ना ते, याच्या अगोदर आमच्याजवळ होती तर आमच्याकडे आलीच असती ना.
हां हां
हा, आता तसं जर म्हटलं तर जंगलातला प्राणी कुत्रं भाकर जर टाकली तर तो दोनच दिवसामध्ये भाकर टाकल्यानंतर तो आपल्या अंगावर होतो, तो आपल्या मागे मागे फिरतो, त्याची वफादारी दाखवतो.
हां हां बरोबर बरोबर बरोबर
आज ते चौदा ते पंधरा महिन्यापासून सतरा महिन्यापासून त्यांच्याकडे आहे तर ते त्यांच्या मागे फिरणारच आहे ना.
बरोबर.
हा, फिरणारच आहे ना. आणखी काही विचार?
वाव. या ठिकाणी आपण वगारीच्या काही कसरती बघत आहात, तरी ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत की ही वगार माझी आहे.
हा, अरे बाबा ते चौदा पंधरा महिन्यापासून त्यांच्याजवळ आहे ना, त्यांच्या मागे फिरणार.
तर पंधरा चौदा पंधरा महिन्यापासून ही वगार जी आहे ती त्यांच्या निवासस्थानी आहे. तरी जे वगारचे मालक आहेत ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत की ही वगार माझ्या अंगावर आहे आणि ती माझा ऐकते. ते ज्या पद्धतीने तिला बोलवत आहे किंवा पळवत आहे तरी नक्कीच असं आपल्याला एकंदरीत दिसतंय की ही वगार नक्कीच त्यांच्या अंगावर आहे. परंतु ही पंधरा महिन्यापासून ही गायब झालेली वगार होती. तरी काही संदीप मोरेंचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी कुत्रं जरी असलं त्याला आपण पोळी जरी टाकली तरी कुत्रं आपल्या अंगावर दोन दिवसामध्ये होतं. तरी ही तर वगार पंधरा महिन्यापासून या ठिकाणी गायब झालेली होती किंवा हरवलेली होती, तरी या संदर्भामध्ये ती वगार पंधरा महिन्यानंतर त्यांच्या अंगावर नक्कीच होणार आहे.
घ्या तुम्ही.
आपल्यासोबत जामनेर पोलीस स्टेशनमध्ये त्या वगारीचे जे मालक होते अगोदरचे ते पण आहेत, संतोष सोनवणे, यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. संतोष, आपलं काय म्हणणं आहे या वगारी संदर्भात, काय नेमकं प्रतिक्रिया आहे आपली?
वगार संदर्भात असं म्हणणं आहे माझं की बुवा आपण ना सहा वर्ष झाले लहान वगार विकली होती त्यांना.
कधी विकलेली होती?
सहा वर्ष झाले आता पूर्ण.
सहा वर्ष झाले.
हा, सहा वर्ष झाले आता.
सहा वर्ष अगोदर आपण ही वगार विकलेली होती.
बरं बरं.
ते त्यांच्या शेजारीच राहतात.
हम्म.
नाही, ते आमच्या म्हणजे आमचा एक वाडा आहे, तिकडे राहतात ते. आम्ही इकडे शासनगरमध्ये राहतो.
आपण कोणत्या मालकांना ही वगार विकली?
हे बा त्यांच्या जवळ यांचे
हम्म.
गोकुळ गोकुळ बीस गोकुळ बीस
गोकुळ काय ना त्यांचं, गोकुळ वीस.
विसे.
हां, बरं.
तर सहा वर्षानंतर विकल्यानंतर या आज
वगार लहानशी मोठी त्यांच्या
हो, यांची कंप्लेंट एक महिन्यापासून चालू आहे वाद यांचा.
कंप्लेंट आलेली आहे. हम्म, हम्म, हम्म.
तर मी दोन तीन वेळा बी आलो पोलीस स्टेशनला की बुवा यांची वगैरे आपण नाही ऐकलेली आहे.
हं, हं, हं.
मग आता ते बघा आता काय करायचं काय नाही. कारण की न्याय तर जर इमानदार लोकांकडून लागला पाहिजे, कोणी बी राहो.
पण आपलं म्हणणं आहे काय,
आणि कसं वगारी सारख्याच जर जवळल्या तर मग काय करसान तिच्या.
आपलं म्हणणं आहे की ही वगार आपणच विकलेली होती यांना.
हा, विकलेली आपण ना
किती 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 रुपयामध्ये विकली होती म्हणजे नेमकी?
विकली का तीन हजार रुपयाच विकली होती.
तीन हजार रुपयामध्ये विकलेली आहे. त्यावेळेस त्या वगारीचं काय वय काय आहे? केवढी?
एक वर्षाची.
एक वर्षाची होती. आपण नेमक्या आपल्याकडे किती म्हशी आहेत?
आता माझ्याजवळ एक व- एक वगार आहे, एक म्हैस आहे, एक गावडी आहे आणि एक बकरी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
असे तीन चार वस्तू आहे माझ्या.
बरं, ठीक. ज्यांची ही वगार आहे त्यांचे हे सासरे आहेत. आपल्या जवाईंचं नाव काय आणि आपलं नाव काय?
कोकण बीस. माझा गजानन चंद्रसिंग राव.
हा प्रकार नेमका काय घडला, कसा घडला?
हा प्रकार असा घडला गेला आहे की जे जातवान जनावरं असतात ते सेम टू सेम एकसारखे दिसतात.
हम्म. बर.
यांची चौदा महिन्यापासून हरवलेली व वगार आहे ती सुद्धा त्याच ह्या आमच्या जे आमच्या जो आहे तशीच दिसते की एक जातीचे जनावर एकसारखे दिसतात, त्यामुळे त्यांना ती शंका झालेली आहे.
बरोबर. हम्म.
तर त्यांनी त्यांची शंका दूर दूर करून सर हे विषय मिटवावा.
हम्म.
कारण ही लहान सहा म्हणजे एक वर्षाची असताना यांनी विकत घेतलेली आहे आणि ती लहानची मोठी यांनी घरी केलेली आहे.
बर.
त्याच्यामुळे हे आम्ही ते करू शकत नाही. कारण आम्ही जर लोकांतून घेतली असती तर आम्ही त्या माणसाला इथं उभं केलं असतं.
हम्म.
कारण हे आम्ही एवढं यांच्याशी इथं लढलो नसतो किंवा पोलीस स्टेशनपर्यंत आलो नसतो.
बर.
ज्या व्यापाऱ्यातून घेतली त्या व्यापाऱ्याला आम्ही उभं करून जण मोकळं झालो असतो आणि साहेबाला सांगितलं असतं की व्यापाऱ्यातून आम्ही घेतली, आमची जर फसवणूक झाली असेल तर आम्हाला आमचे पैसे परत मिळणार. जर हे आम्ही विकत घेतलीच नाही कोणा व्यापाऱ्याकडनं तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट सांगू शकत नाही.
हे संतोष
कारण हे आम्ही लहानची मोठी केलेली
तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही लहानची मोठी केलेली आहे, पण आमच्यासोबत जे संतोष सोनवणे आहेत त्यांनी सांगितलं की मी एका
मोठी केलेली आहे. बरोबर आहे.
हा ना, हा ना, एक वर्षाची.
मग एक वर्षाची ते असताना आम्ही ते घेतली ना, मग तेव्हापासून ते आम्ही वापरून तर मोठी एक वर्षाचं बच्चू लहान असतं, ते लहानचं मोठं केलं म्हणजे त्याला काय ती आम्हीच ते वागवली ना, ते आम्ही कसं काय सांगू की आम्ही व्यापारातून घेतली का कशी घेतली.
व्यापारी घरगुती बुवा असा घरगुती. हे खाजगी आहे घर.
हां, हे घर खाजगी जनावर आहे.
आणि संदीप मोरे यांचं असं म्हणणं आहे की ती अ, वगार जी होती ती नदी किनारी चार चारण्यासाठी जायची, अ, तर चारताना ती तिथून गेलेली आहे आणि पंधरा महिने झालेत, त्यांनी दोन कंप्लेंट केलेले आहेत, अ, तरी अ, ही वगार ती त्यांची आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर.
मग आपलं काय म्हणणं आहे?
पंधरा महिने झाले आता यांनी किती दिवस झाले याला?
मी तर तुम्हाला अगोदरच सांगितलं की जर तुम्ही जनावरं जा बाजारामध्ये एक सारखे जनावरं असतात. तुम्ही आता समजा पंढरपुरी जर बैल बघ बघितले तर दोघं बैल समोर समोर दिसतात, तुम्ही कोणीच म्हणू शकत नाही की हा माझा आणि हा माझा आहे म्हणून.
बर.
तुम्ही बाजारात जा, जातवान म्हशी असतात, त्यांचेसुद्धा शिंगं सारखे असतात, सर्व टू सेम असतात, तुम्ही त्याला ओळखू शकत नाही. असे जातवान जनावरं असतात, त्याच्यामुळे हे त्यांना तो भ्रम झालेला आहे. ते म्हणत असले तरी त्यांना हा भ्रम झालेला आहे की हे आपले म्हणून.
तुम्ही गल्लीत चौकशी करू शकता.
या वगारीचे जे ओरि अं, खरे मालक आहेत
जवळ
ते मी गोकुळ
ते गोकुळ से म्हणून आहेत, तरी त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. ही वगार आपण कधी घेतलेली होती?
हे लय लहान असताना घेतले, एक वर्षाची असताना, सहा वर्ष झाली त्या गोष्टीला, सात वर्ष सात वर्षापासून या भाऊकडून घेतली आम्ही.
सात वर्ष झालेली आहेत. हं, बर.
मग त्यावेळेस ते एक दीड वर्षाची, एक वर्षाची होती, त्यांना तिला मग लहानची मोठी केली आणि तिचा ते दर जनली होती आणि ते दुसरं जाय पहिले गावात नाही बा.
बर. हं, हं. हं, हं. बर. तर मग अ,
आणि हे लोक आमच्या किनारा येऊन आमच्या अंगात घुसतात की आमचीच वगैरे आहे.
आपण किती रुपयाला घेतलेली होती ही वगार
हे तीन हजार रुपयाला घेतली होती यांच्याकडून, हां, सात वर्षापूर्वी, सहा वर्षापूर्वी.
यांच्याकडनं? सहा सहा सात वर्ष अगोदर पूर्वी.
हां,
अ, त्यांचं असं म्हणणं होतं की पंधरा महिन्यापासून त्यांनी कंप्लेंट दिलेली होती, अ, त्यांची दोन कंप्लेंट दिलेल्या आहेत त्यांनी, तरी अ, त्यांची ही जी वगार आहे हे त्यांचं म्हणणं असं आहे की हा, ही वगार त्यांची आहे.
संतोष भाऊ इकडे या.
खोटंच आहे त्यांचं, खोटं आहे त्यांचं पूर्ण. आमच्या वगैरे आम्हाला जाण्याचे मोकळे जग बनणार.
निव्वळ खोटं बोलतायत ते,
गलीत कोण आले विचारा तुम्हाला, असं मुलं आले चालू संबंधावर आले ते तुम्हाला क्लिअर कट
कोण विचारतो तुम्ही तपास करू शकता.
गल्लीत चौ गल्लीत चौकशी करू शकता.
सांगेल. तरी येऊन तुम्ही माझी चौकशी करा. दामल्याला मला प्लॅटमध्ये येऊन तुम्ही घरोघरी जाऊन तुम्ही अशी चौकशी करा हे किती वर्षापासून आहे,
हा भाऊ संतोष भाऊ.
केव्हापासून येवा यांच्या घरी म्हणून.
काय आहे.
या इकडे, इकडे, इकडे पळा आता, इकडे पळा, इकडे.
या इकडे, इकडे, इकडे पळा आता, इकडे पळा, इकडे.
सोडा.
पया पुढे, पया पुढे, तू नको पै रे, मागे जरा
तू नको तू नको येऊ. या इकडे, या इकडे,
या इकडे. साहेबाचं या डायरेक्ट तुम्ही या साहेबाचं बोला दिले
या इकडे. आता चक्कर मारा. पोलीस पोलीस स्टेशन पाहते. आता आता इकडे.
आणा दिले इकडे फिरून या इकडून मागून, ये इकडून मागून झाली बस आपण
झालं झालं अजून काय राहिलं? अर्धा तास थांबा जरा, दहा पंधरा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं थांबा तिकडे.
बांधून घेतले पाहुणे बा.
नाही, दुसराच माणूस ठेवा ना तिथं, दुसराच माणूस ठेवा. तुम्ही तुम्ही धरून घ्या साहेब, तुम्ही धरून मध्ये सेंटर ठेवा. ही पहिली केस. हा.
जाऊ दे, नाही जमा जमा करून जमा करून घेऊया आपण. यांना बी नाही, त्यांना बी नाही.
चला ते दोन जण या माझ इकडे रे, चला बाकी जागला तिकडे. जामनेर पोलीस स्टेशनमध्ये आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे साहेब आहेत. आज एक नवीन कहाणी या ठिकाणी पाहायला मिळाली, अजब म्हशी की गजब कहाणी असं आपल्याला म्हणता येईल. तर सर, आज आपण या म्हशीचा जो न्यायनिवाडा केलेला आहे, आपल्याला आपल्या पोलीस स्टेशनमध्ये एवढ्या मोठ्या कारकिर्दीमध्ये प्रथमच असा नवीन इतिहास आपल्याला पाहायला मिळालेला असेल की एक अजब म्हशी की गजब कहाणी. या ठिकाणी आपण या जो म्हशीचा न्यायनिवाडा केलेला आहे तो कसा केला आणि आपल्याला काय अनुभव आला नेमका?
आज रोजी पोलीस स्टेशनला सहा दोन दोन हजार एकोणीस रोजी अर्जदार कुंदन विलास सुरवाडे, राहणार जामनेर, यांनी पोलीस स्टेशनला अर्ज दिला होता की त्याची एक म्हैस दोन हजार सतरामध्ये हरवली होती आणि ती म्हैस दोन हजार सतरापासून हरवल्यानंतर गोकुळ कडू पिसे नावाच्या व्यक्तीकडे आहे आणि त्याच्यावर तो मालकी हक्क दाखवत होता. तसेच ज्याच्या ताब्यात ती म्हैस होती गोकुळ कडू पिसे हा सुद्धा त्या म्हशी संबंधाने मालकी हक्क सांगत होता. दोन्ही मालक त्या म्हशीवर मालका हक्क सांगत असल्यामुळे आणि त्या संबंधाने वादिवाद दोन्ही पार्टीमध्ये, दोन्ही पक्षकारामध्ये वादिवाद होण्याची शक्यता निर्माण झाली होती आणि म्हणून पोलीस स्टेशनला सदर म्हैस आज रोजी पोलीस स्टेशनला आणण्याबाबत संबंधितांना सूचना दिल्या. पोलीस स्टेशनला म्हैस आल्यानंतर मालकी हक्काबाबत कोणत्याही व्यक्तीकडे कोणतेही कागदोपत्री पुरावे नव्हते. त्यामुळे म्हैस एका झाडाला बांधली आणि दोन्ही मालकी हक्क सांगणाऱ्या इसमांना दोन टोकाला उभे केले आणि त्रस्त व्यक्तीकडून म्हैस ती सोडून देण्यात आली आणि दोघांना म्हशीला आवाज देण्याबाबत सूचना करण्यात आल्या. त्यानुसार म्हैस सोडल्यानंतर जो ज्याच्या ताब्यात ती म्हैस होती गोकुळ कडू पिसे यांच्याकडे ती म्हैस धावत गेली आणि तो ज्या ज्या ठिकाणी पळत होता त्याच्या पाठीमागे ती म्हैस धावत होती. मग यानुसार आम्ही सर्व अंदाज काढला की सदर म्हैस ही तूर्त सदर मालकाची आहे आणि ती म्हैस आम्ही त्या गोकुळ कडू पिसे यांच्या ताब्यात दिलेली आहे आणि अशा प्रकारे मूळ मालकाला म्हैस जी आहे ती त्याच्या ताब्यात दिल्यामुळे सदर प्रकरण आज रोजी तरी तूर्त संपलेले आहे.
ही जी म्हैस होती, ज्या मालकाकडनं त्यांनी अगोदर घेतलेली होती, त्या मालकाकडनं घेतल्याचे काही पुरावे वगैरे, कागदपत्र किंवा लेखी स्वरूपात काही, कितीला घेतली होती, काय घेतली होती, अशी काही माहिती होती आपल्याजवळ?
जी म्हैस आहे, ज्या म्हशीची वादग्रस्त म्हैस होती त्याबाबत त्यांनी ज्या मालकाकडून ती म्हैस विकत घेतली होती त्या मालकाला समक्ष बोलून आम्ही तपासणी केली आहे, व्हेरीफाय केला आहे. त्यांनी म्हैस विकल्याबाबतचा दुजोरा दिलेला आहे.
धन्यवाद सर आपल्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल. Camera person Gajanan sir, Kiran Chaudhari, I B N Ekmat.